पंचवटी गृहनिर्माण संस्थेच्या बाजूला असंख्य गावांचा कचऱ्याचा ढिगारा. उसर्ली -खुर्द येथे ग्रामस्थ हैराण, ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन. पनवेल तालुक्यातील उसर्ली -खुर्द येथे पंचवटी रिव्हरसाईड सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या बाजूला अनेक ठिकाणांचा कचरा टाकला जातो. यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. वारंवार तक्रार करूनही प्रशासन दखल घेत नाही. घनकचऱ्याची त्वरित विल्हेवाट लावून ग्रामस्थांची समस्या सोडवावी, अन्यथा 8 ऑक्टोबरला निषेध मोर्चा काढला जाईल असा इशारा देत पंचवटी रिव्हरसाईड सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी उसर्ली -खुर्द ग्रुप ग्रामपंचायतीला निवेदन दिलं. या ठिकाणी कचऱ्याच्या ढिगारा तसेच विटाभट्टीमुळे सदनिकेत राहणे अशक्य झालंय. उसर्लीच नव्हे तर आजूबाजूच्या 3 ते 4 गावांचा कचरा या गृहनिर्माण संस्थेच्या बाजूला टाकला जातो. याबाबत गेल्या 6 वर्षांपासून ग्रामपंचायत ते प्रदूषण नियंत्रण मंत्रालयाच्या सचिवांपर्यंत तक्रार केली गेली, परंतु कोणीही दखल घेतली नसल्याने कचरा येथे टाकणं सुरूच आहे. यामुळे नागरिकांना दुर्गंधी असह्य होत आहे. ग्रामपंचायतीने त्वरित दखल घ्यावी आणि कचऱ्याचा गंभीर प्रश्न सोडवावा. मी ग्रामस्थांच्या बाजूने लढा देत आहे. प्रशासनाने त्याची दखल घ्यायलाच हवी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असे माजी सरपंच विश्वास भगत यांनी सांगितलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.